फ्रान्समधील व्हॅटिकन सिटीमधील सिस्टीन चॅपलच्या चिमणीतून पांढऱ्या धुराचे लोट बाहेर आल्याचे दिसलं. चिमणीतून पांढऱ्या धुराचे लोट बाहेर येणं म्हणजेच ख्रिश्चन धर्माच्या नव्या पोपची घोषणा झाली. ख्रिश्चन धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांच्या निधनानंतर नवीन पोप कोण असणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली होती. अखेर अमेरिकेचे रॉबर्ट प्रीव्होस्ट हे ख्रिश्चन धर्माचे धर्मगुरू बनले आहेत. ख्रिश्चन धर्माच्या पोपची निवड ही मतदान प्रक्रियेद्वारे घेतली जाते. यामध्ये मतदानाच्या प्रत्येक टप्प्यानंतर मतपत्रिका एका भट्टीत जाळल्या जातात. त्यानंतर सिस्टीन चॅपलच्या चिमणीतून काळा धूर बाहेर सोडला जातो. याचा अर्थ निवड प्रक्रिया सुरू आहे. मात्र पांढऱ्या धुराचे लोट निघाल्यास नव्या पोपची निवड झाली असा अर्थ घेतला जातो. ही पारंपरिक प्रथा आजही पाळली जात आहे. या पारंपरिक प्रथेनुसार आता रॉबर्ट प्रीव्होस्ट हे पहिले अमेरिकन ख्रिश्चन धर्मगुरू बनले आहेत. दरम्यान सिस्टीन चॅपलमधून पांढऱ्या धुराचे लोट बाहेर आल्यानंतर फ्रान्सचे कार्डिनल डोमिनिक मॅम्बर्टी यांनी नवीन पोप म्हणून रॉबर्ट प्रीव्होस्ट यांचं नाव जाहीर केलंय.
La pace sia con tutti voi. Fratelli, sorelle carissimi, questo è il primo saluto del Cristo risorto, il buon pastore che ha dato la vita per il gregge di Dio. Anch'io vorrei che questo saluto di pace entrasse nel vostro cuore, raggiungesse le vostre famiglie, a tutte le persone, ovunque siano, a tutti i popoli, a tutta la terra. La pace sia con voi. Sancti Apostoli Petrus et Paulus, de quorum potestate et auctoritate confidimus, ipsi intercedant pro nobis ad Dominum. Amen. Precibus et meritis Beatae Mariae semper Virginis, Beati Michaelis Archangeli, Beati Ioannis Baptistae, et Sanctorum Apostolorum Petri et Pauli et omnium Sanctorum, misereatur vestri omnipotens Deus, et dimissis omnibus peccatis vestris, perducat vos Iesus Christus ad vitam aeternam. Indulgentiam, absolutionem et remissionem omnium peccatorum vestrorum, spatium verae et fructuosae penitentiae, cor semper penitens, et emendationem vitae, gratiam et consolationem Sancti Spiritus, et finalem perseverantiam in bonis operibus tribuat vobis omnipotens et misericors Dominus. Amen. Et benedictio Dei omnipotentis, Patris et Filii et Spiritus Sancti descendat super vos et maneat semper.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.